हे आहेत आमचे जितू दादा आणि हे आमच्या ग्रुपचे मेन आहेत. ज्यांना कुणाला आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्यांचा नंबर देत आहे, यांना सर्वांनी कॉल करून या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. हे आमचं मेडिकल आहे जिथे आम्ही सगळे औषधं घेत असतो आणि या औषधांच्या इथनंच मी ही चॉकलेट्स घेतली आहेत तिथे वाटायला. तर चला आपण जाऊया लवकर, खूप उशीर होतोय. आता आम्ही चाललो आहोत आमच्या घरापासून अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरावर सिद्धिविनायक मंदिर आहे आणि त्या मंदिरातच आज सेलिब्रेशन आहे. तर आम्ही चाललोय तिथे बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी. तर आता मी पोचले इथे सिद्धिविनायक मंदिरमध्ये.
गणपती मंदिरात समोरच आपल्याला दिसते ते हे पाषाण. जणू पार्वती मातेने आपल्या अंगावरील लेपन इथे काढून ठेवलंय, ज्यातून बनवली ही अप्रतिम सुरेख आणि सुंदर अशी श्री सिद्धिविनायक महागणपतीची मूर्ती. या गणपतीची पूजा अर्चा स्वतः सचिनदादा राजे करतात बरं का. दर मंगळवारी इथे आवर्जून आरती केली जाते आणि सगळे भाविक स्वतः इथे येऊन आरतीमध्ये सामील होतात. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की या आरती सोहळ्यात सर्वांनी येऊन सामील व्हावे. चला तर मग आता आपण जाऊया या श्री सिद्धिविनायक महागणपतीमध्ये आमचा झालेल्या वाढदिवसानिमित्तच्या सोहळ्यासाठी.
आज आमच्या दोघींचाही बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे इथे. आणखीन बरेच किती जण आहेत हो? आठ जण ना?
आठ जण, आठ जण आहेत.
आठ.
हा हा.
हा, आठ जणांचा बर्थडे आहे आज इथे या महिन्यात. तर यांचा सुद्धा आहे. या आहेत नम्रता ताई, माझी खूप खास फ्रेंड. म्हणजे ulweमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम जर माझी कुणाशी भेट झाली असेल तर ताईंशी, आणि ताईंनी मला आजपर्यंत खूप सपोर्ट केलेला आहे आणि या माझ्या खूप खास मैत्रीण आहेत.
नमस्कार.
<laughs> हे दादा इथे काहीतरी रिबीनचं करत आहेत, आता काय आयडिया नाही आहे नक्की काय करतायत ते, बघूया नंतर कळेलच काय. चार रिबीन्स तयार केलेले आहेत, बघूया काय करतायत.
कोकणी माणूस म्हटलं की पाच बायकांचा हातभार लागल्याशिवाय औक्षण काही होत नाही. <laughs> त्याचप्रमाणे आमचंही औक्षण असेच झाले बरं का. आणि आमचं औक्षण केलं रचनाताई येरुणकर आणि संजनाताई कदम यांनी.
तर अशा पद्धतीने साजरी झाला आमचा वाढदिवस. आणि त्यानंतर सर्वांचे शॉल आणि नारळ देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्व वाढदिवस असणाऱ्या लोकांनी स्वतःचे मनोगत सादर केले.
कोकणकर रहिवासी संघाचा आणि कोकणकर महिला मंडळ सर्वांतर्फे हे अहो, इथं उभे राहा.
मी नम्रता मुरकर. सर्वप्रथम मी सचिन साहेबांचे आभार मानते, कारण त्यांच्यामुळेच मी या मंडळामध्ये आली. पहिलं तर मी कोकण अ, उलवेकर मित्रमंडळमध्ये सामील झाली. त्यानंतर मी याच्यामध्ये अ, आपला कोकणकर हा कोकणकर ग्रुपमध्ये आली. मला या ग्रुपची एक सदस्य असल्याचा खूप अभिमान आहे की आणि ब- माझा वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी खूप खूप आभार.
ते आपली आपलं कोणीतरी आहे हे समजण्यासाठी हा ग्रुप खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण ना आपला ग्रुप खूप वाढवला पाहिजे. प्रत्येकाबरोबर पर्यंत ही माहिती पोचली पाहिजे उलवेमध्ये की बाबा आपण सगळे एकत्र आहोत आणि आपण एका एकमेकांसाठी आहोत. कोणतीही गोष्ट असू दे, दुःखाची असू दे, सुखाची असू दे, त्या ग्रुपमध्ये आली पाहिजे.
पण मी अशीच आहे, मला जे पटतं ते पटतं, नाही पटत ते नाही पटत. त्यामुळे माझा कोणी राग मानून घेऊ नये असं मी सांगते. आणि मी जेव्हा जेव्हा चुकेन तेव्हा मात्र मला आवर्जून सर्वांनी सांगावं. आणि तसंच आमचा रापचिक जोडी हा एक ग्रुप आहे जिथे आम्ही दोघं नवरा बायको थोडंफार आपल्या ह्या कष्टातल्या जीवनातून थोडंफार तुम्हाला हसवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर जे जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही दुःखी आहात किंवा तुम्हाला आता कंटाळा आलाय, तेव्हा जाऊन आमची एखादी शॉर्ट्स बघत जा आणि हसत जा. Thank you.
नमस्कार, मी जितू राणे. अं, सांगायचं गेलं तर पहिला तुमचं तुमच्या सर्वांना खूप धन्यवाद, कारण की तुम्ही शब्दाला मान देऊन तुम्ही इकडे आलेत आणि आज आपण हा कार्यक्रम करतोय. तर तुम्ही आले हे महत्त्वाचं आहे. मी करतो म्हणून नाही तर मी एकट्या येऊन काय करणार होतो, उभं राहिलं गेलो होतो, पण तुम्ही आले आणि तुम्ही ते कार्यक्रमाची उत्सुकता वाढवली, त्याबद्दल तुमचे खूप आभार. पण खरं बोललं तर सचिन सर आहेत, त्यांनी मला कोकणकरची संघटनेची जबाबदारी थोडी माझ्या अंगावर टाकली, म्हणजे आपला संघटना कशी वाढवावी, आणि ते माझ्यावर म्हणजे त्यांनी विश्वास टाकला एक, आणि मी तो प्रयत्न करतोय. तर आता हा जो उपक्रम आपण ठेवला आहे तर तो त्याचं नेमकं कारण असं आहे की माननीय लोकमान्य टिळकांनी माणसं एकत्र करण्यासाठी गणेश उत्सव साजरा करायला ठरवलं. पण आपण सर्व कोकणकर असणारे आपले प्रत्येकजण गावी जातात, पण ते आपल्याला शक्य नाही सध्या. पण वेळ जमलं तर ते पण करू, पण त्यासाठी मी हा छोटासा उपक्रम बड्डे, त्यानिमित्त तुम्ही एकत्र येऊन आणि आपल्या काहीतरी विचार घेऊ आणि आपल्या भेटीगाठी वाढतील, त्या हेतून मी हे हे करतोय. तर खरं तर सांगायचं आहे तर कोकणकर वाढवणं, ग्रुप वाढवणं हे एकट्याचं काम नाही, तर तुम्ही सर्व एकत्र आले तरच तुम्ही करणार, पुढे जाणार. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, माझा उद्देश असा आहे की कोणत्या कोणाच्या घरी काही प्रसंग येतील ते देवालाच माहिती आहे, आपल्याला माहिती नाही. पण त्या टायमाला काही प्रसंग आले तेव्हा आपला कोणतरी जवळीक माणूस जवळ पाहिजे. आपले रा-, नातेवाईक आहेत, सर्व आहेत, मित्र आहेत, पण ते येईपर्यंत खूप उशिरा उशीर लागतो. तर आपले जवळची मंडळी जर त्या टायमाला असेल तर खूपच जेव्हा एक साधन भेटतं की आपला कोणतरी माणूस आहे. पण त्यासाठी नुसतं ग्रुपवर असणं गरजेचं नाही आहे, ते एकत्र अटॅचमेंट असणं गरजेचं आहे. तर कारण काय माहिती आहे का, जेव्हा प्रसंग येतो आपण जर एकमेकांना भेटलो नाही तेव्हा ती माणसं येतात, पण ते आपुलकीने आली ही आपल्या जाणीव होत नाही. तर आपण एकत्र भेटल्यानंतर असं वाटेल की आपला माणूस कोणतरी आलाय आणि आपण जे काय प्रयत्न करतो त्यांच्यासाठी ते त्यांच्या तिथपर्यंत पोहोचतील, एवढाच माझा, अ, उद्देश आहे. आणि तुम्ही जे प्रेम देताय त्याबद्दल खूप खूप आभार, आणि असंच प्रेम देत राहा. बस एवढं होऊन माझं.
जास्ती काही आपल्याला बोलता येत नाही, पण आपण आपला kokanकोकण ग्रुप म्हणून आपण त्याच्यासाठी आपण आता साहेब जे आता बोलले की आपण समाज मंदिर किंवा आपलं हे कोकणकर तर हे झालं पाहिजे, त्याच्याबद्दल मला जास्ती हे वाटतं. त्याच्यामुळं आपण सर्व मिळून आपण सर्वांचे मी आभार मानतो एवढं.
नमस्कार, माझं नाव अनुप चौगुले. अ, मी जास्त वेळ घेत नाही, अ, कारण की आता भरपूर उशीर झाला आहे. फक्त सर्व कोकणकरांना म, एक विनंती आहे की आम्ही जे प्रामाणिक जे प्रयत्न करतोय त्याच्यासाठी एक दोन टक्के का होईना तर थोडेसे प्रयत्न करा, प्रत्येकाने यायचा प्रयत्न करा, जेणेकरून ॲटलिस्ट ओळख जरी झाली तरी लोकांना मदत करायची आपल्याला जी अ, जी आपली सवय आहे, कोकणकरांची खास सवय आहे ती, की मनात काय आपण इगो वगैरे काय ठेवत नाही, फक्त आपण आपल्या स्वच्छ मनाने आपण मदत करतो, तीच फक्त इच्छा आहे, तेवढी फक्त पूर्ण करावी हीच विनंती. Thank you.
बघता बघता उलव्यामध्ये आपलं कोकणकर मित्रमंडळ तयार झालं. मग ते कसं तयार झालं, कशी सुरुवात झाली, काय झाली ते आता प्रस्तावना मी सांगत नाही. तर सुरुवात झाल्याने माझ्या मते जवळजवळ ते आता सुस्थितीमध्ये आलेलं आहे. फक्त त्याला असं वर्किंग कसं करायचं ते आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे त्याच्यावर. आता तुमचे बड्डे बॉय कंपनी सगळे किती सहा की काहीतरी होते, तर बोलता बोलता काय अरे चारच आले, पण चारच लोक सगळ्यात शेवटी पण तेच कामाला येतात, त्याच्यामुळे त्या चौघांचंही अभिनंदन. कधी एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलंही काम करताना एखादा ज्ञानी असेल, एखादा अनपढ असेल, आपल्याला जर कोकणकर ग्रुप खरोखरच हे पुढे न्यायचं असेल, एखादा श्रीमंत असेल, गरीब असेल, कोण टॉवरमध्ये राहतो, चार माळ्याच्या बिल्डिंगमध्ये राहतो, ते कुठल्याही प्रकारचे भेदभाव न ठेवता किंवा आपल्याला कुठलाही माझा मग मी मुंबईवरून या पक्षातून आले त्या पक्षातून आले हे सध्या बाजूला ठेवा. आता आपण इथे आलो आहे, इथे आपल्या जवळचा कोण आहे, जो आपल्या या क्षणाला माझा म्हणणारा मला कोण आहे. कारण आम्ही ज्यावेळी आलो होतो त्यावेळी म्हणजे तुम्हाला इथलं वातावरण माहीत नाही, भयान परिस्थिती होती, म्हणजे इथे लाईट नव्हती रोडला, रोड नव्हते, पाण्याचा पत्ता नव्हता, तर अशा वेळी हवादिल झालं होतं. आणि आम्ही कोकणकरांनी आम्हाला अशा पक्षातून मोठे झाले की आम्हाला ती सवय झाली, बटन दाबल्यानंतर कानाखाली मार, त्यामुळे आमचं ते रक्त उसळत होते, करायचं काय. माझा शोधता शोधता आम्हाला तिकडून फोन आला, मी अमक्याला फोन मारतो बघ तुला भेटायला येईल. अरे बोलो सोड, इथले त्या पक्षाचं इथे काही नाही सध्या. मी त्या पक्ष सध्या बोललो की आपल्या पक्षाचं इथे काय अस्तित्व नाही, ते नावाला आहे. बघता बघता एक व्यक्ती माझ्या संपर्कामध्ये आले, ते म्हणजे आपले सचिन राजे येऊन येरुणकर संपर्कात आले. मी थोडंसं पाहिलं त्यांना, कारण आपलं पण आयुष्य आपलं या पक्षामध्ये गेलं आहे. बोलो ही व्यक्ती कुठल्या टाईपची, तर त्या व्यक्तीचं मला एक आवडलं की मी कोण आहे काय ते नंतर तुमचं काम काय मला सांगा, माझ्यानं होईल तेवढं मी करेन. तर त्यावेळी मी तुम्हाला सांगतो सिडकोची लाईट नव्हती त्यावेळी आमच्या रवी पाटील साहेबांना मध्यस्थी करून सचिन साहेबांनी आपल्या सेक्टर आठमध्ये जिथे आता आपण कट्टा टाकला आहे तिथे एक स्वतः पोल विकत आणले आणि स्वतः पोल टाकल्यानंतर कसं आहे एक सांगतो तुम्हाला की आपल्याला कोकणकर उपलब्ध पुढे कसं न्यायचं ते एक सांगतो तुम्हाला की आता पोल टाकून झालं, मग त्या पोलला लाईट द्यायचं.
आजूबाजूला सगळ्या सोसायटी आहेत, सगळ्या सोसायटींची मुलं तिथे सकाळी उभी राहायची, महिला मंडळ उभं राहायचं अंधारामध्ये, थंडीमध्ये, पावसामध्ये, काळोख संपूर्ण. आणि त्यावेळी भयान परिस्थिती होती की आत्ता एवढी वस्ती नव्हती, त्यामुळे कामगार कुठले बाहेरून आलेले, काय आले, छेडछाड अशी सगळा प्रकार चालायचा. पण विचार करा की आपल्या माणसांची वृत्ती कशी आहे की समोरच्याने पोल टाकून दिलाय, मग त्याला लाईट कोण देणार? मग प्रत्येकजण बोला अरे नाही आमचं तो चेअरमन ऐकणार नाही, आमची सोसायटी ऐकणार, आमचं असं ऐकणार नाही. मी आपलं ऐकून ऐकून घेतलं. साहेबांना बोललो साहेब टेन्शन सोडा, मी माझ्या इथून स्वतः लाईट दिली माझ्या बिल्डिंगमधून. सगळ्या सदस्यांना एकच सांगितलं, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, जे बिल येईल तो माझ्याकडून घ्या, मी माझ्या घरासाठी नाही दिले, दिले ते तुमच्या सगळ्यांसाठी दिले. मग ते बघता बघता झालं सगळं प्रकरण मिटलं. मग नंतर लाईट आल्या काय माझ्या सांग हे उदाहरण मी का देतोय की या हिशोबाने आपण पुढे आलो. आम्ही दोन कोकणकर होतो, आज आपण एकशे वीस झालो, बरोबर ना? आणि याच्यात जास्त मेहनत आमची घेतली जितू साहेबांनी. तर असं करता करता कसं आहे की आपल्याला एक लक्षात घ्या, जितू, सचिन किंवा मी किंवा आणखी कोण किंवा काही काही महिला मंडळ म्हणून आपण पुढे नाही जाणार. जर आपल्याला एक कुटुंब चालवायचं आहे तर तुमचे हेवे दावे, आचार विचार, वेळ बिळ हे काढणं आपल्याला गरजेचं आहे, लक्षात घ्या. तरच हे आपल्याला त्या लेवलला जाऊ, आपण पोचू. म्हणजे आज आपण बोलतो ना मारवाड्याचं झालं, गुजरात्यांचं झालं, आणि ते का होतं तुम्हाला एक सांगतो. काही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर कट बोललेल्या बऱ्या आहेत तुम्हाला सांगतो. आज सर्वसाधारण एक तुम्हाला सांगतो, आज इथे केक आला, त्याची किंमत बाराशे आहे. तुम्ही बोला अरे काका काय फाटक्या तोंडाचं आहे, पण कधी कधी फाटक्या तोंडाचं असणं चांगलं असतं की आपल्याला ही परंपरा पुढे चालवायची आहे. प्रत्येक वेळी तो माणूस त्याच्या खिशातून नाही टाकणार, बरोबर आहे. आपण घरात करतो तो वेगळा, त्याच्यावरती पण आपल्याला विचार करायला की जे आज आपल्या लोकांचा बर्थडे जे ॲटलिस्ट इथे हजर आहे, तर आपल्या त्या चौघांचं कर्तव्य दादा किती झाले घ्या. कारण कसं जर वर्षानुवर्ष चालवायचं असेल तर प्रत्येक वेळी तो माणूस नाही टाकणार आहे, बरोबर आहे. की मग का बोलतोय, सगळ्यांच्या भल्यासाठी बोलतोय, प्रत्येक वेळी तो टाकणार नाही आणि आपल्याकडे तेवढा पैसा किंवा काय बॅलन्स नाही, तर आपल्याला ही पावलं हळूहळू उचलायची आहेत. आणि आज हे चालू केलं आहे ना, ते पुढच्या महिन्यात पण त्याचं खंडित नाही पडायला पाहिजे. बरं मग जितू टेन्शनमध्ये आला, दर महिन्याला मीच का घालू, मग तो आपोआप पत्ता कटवेल, तो ढासळला तर आपलं अख्खं मंडळ ढासळेल. त्याच्यामुळे सर्वसाधारण आहे, आपण घरात हजार दोन हजार खर्च करतो, काय आपल्याला चार चारशे आले काय किंवा तीन तीनशे आले मोठा प्रश्न आहे. पण मी का क्लिअर कट बोलतो, या पद्धतीने स्वच्छ हाताने आपल्याला पुढे जायचं आहे, लक्षात घ्या. कधी कधी एखाद्याचं काय वाटतो तर हा माणूस एवढंच आपल्यासाठी सगळं करतोय, कधी सांगत नाही खिशात हात घेतला काय घातलं. काही लोकांच्या गैरसमज होतो की काहीतरी पक्षाकडून यांना मोठं मानधन येतंय म्हणून हेच पुढे असतात, हेच करतात, असं काही नाही. तुम्हाला सांगतो, आजपर्यंत जे आम्ही केलेत ना किंवा आज करतोय ते स्वतःच्या खिशातनंच हात घालून. पक्ष आपण कुठल्या लेवलला ठेवलाय की ज्यावेळी आपल्याला एक मोठ्या लेवलचं स्टेज निर्माण करायचं आहे कोकणकरांचं, ज्यावेळी आपण दोन अडीचशे तीनशेपर्यंत पोचू किंवा आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, छत्रपतीने फक्त चाळीस मावळे घेऊनच सुरुवात केली, नंतर अख्खा हिंदुस्थान काबीज केलं. पण छत्रपतीने त्यावेळी जर विचार केला असता की मी आज चाळीस घेऊन आलो, माझ्याकडून कोण येतील नाही येतील, पण त्याने काम चालू केलं.
संपूर्ण हिंदवी स्वराज्य निर्माण झाली ही ईर्ष्या मनामध्ये ठेवा. आणि काही हेवेदेव असतील, काही असतील, एखादा व्हॉट्सअपवर कुठला तरी फालतू मेसेज टाकू नका, ज्याची गिनती नाही, ज्याची लायकी नाही असे मेसेज टाकू नका. कारण सर्वसाधारण माणसाला हा जर ग्रुप आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्या कोकणाचं काय हित आहे, आपल्याला त्याच्यापासून काय पाहिजे, आपल्यापासून त्याला काय उचलायचं आहे. आता जसं या ताईने एक उदाहरण दिलं, मी आजारी पडलं आणि काय केलं, तर हा सगळ्यांसाठी एक एवढा मोठा देश आपल्याला लाभल्यामुळे कालांतराने आपण पक्षात नाही म्हणजे काही पक्ष आपल्याकडे चांगले.
भरपूर पाऊस आलेला आहे आणि आता आमचे जायचे वांदे झालेले आहेत. संदीपजी इथे उभे आहेत. आज संदीपजी
समजा एखादा पक्ष जर आपल्याला चांगला वाटला, त्याच्यामध्ये जे वाजवी खर्च आहे ते ते झेपत आहे, तर आपल्याचं करण्यात काय हरकत नाही.
आजचा व्हिडिओ संदीपजींनीच केलेला आहे.